अंबरनाथ पूर्वेतील मोहनपुरम परिसरात महावितरणाच्या निष्काळजीपणाचा आणि स्थानिक नेत्यांच्या अक्षम्य दुर्लक्षाचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुख्य रस्त्यावर धोकादायकरित्या लटकणाऱ्या विद्युत वायरला महावितरणाने चक्क दोऱ्याचा आधार देत खांबाला बांधलेला असून हा जुगाड थेट नागरिकांच्या जीवाशी खेळ करणारा ठरू शकतो. हाय प्रोफाईल सोसायट्यांना जोडणाऱ्या या मार्गावर दिवसभर वाहने, पादचारी, शाळांच्या बस, महिला, ज्येष्ठ नागरिकांची सतत वर्दळ असते. तर याच परिसरात हाकेच्या अंतरावर गुरुकुल ग्रँड ही सर्वात मोठी आणि नावाजलेली शाळा आहे आणि या शाळेत हजारो विद्यार्थी शिक्षण घेत असून त्यांच्या येण्या जाण्याचा हाच मुख्य मार्ग आहे. अशा ठिकाणी विद्युत व्यवस्थेचा हा जुगाड पाहून स्थानिक नागरिक आणि पालक संतापलेले असून एवढ्या मोठ्या धोक्याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी नेमकी डोळेझाक का करत आहेत, असा सवाल उपस्थित केला जातो आहे. दोर कधीही तुटू शकतो. वायर खाली कोसळण्याच्या मोठी दुर्घटना घडून जीवितहानी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. दरम्यान स्थानिक नागरिक ही चिंता व्यक्त करत आहेत. शहरात निवडणूक प्रचार चांगलाच रंगात असताना नेते आणि पक्षांचे कार्यकर्ते याच मार्गाने घरोघरी फिरत आहेत आणि याचवेळी नागरिक दररोज विद्युत अपघाताच्या भीतीतून जात आहेत आणि ही परिस्थिती प्रशासनाच्या आणि स्थानिक राजकीय नेत्यांच्या निष्क्रियतेचे मोठे उदाहरण असल्याचं नागरिकांचं मत आहे. महावितरणाकडून या गंभीर मुद्द्याकडे दुर्लक्ष होत असून केवळ तात्पुरती दौऱ्याची जोड देऊन जबाबदारी झटकली जात असल्याचा आरोप होतो आहे आणि या भागातील विद्युत वाहिन्या तातडीनं भूमिगत करून सुरक्षित आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. दरम्यान एखादी दुर्घटना घडल्यानंतर जागे होण्यात अर्थ नाही. त्यामुळे महावितरणाने तात्काळ कारवाई करावी. तर स्थानिक नेते जनसेवेचे आश्वासन देत फिरत आहेत, हीच का त्यांची जनसेवा, असा संताप नागरिक व्यक्त करत आहेत. Bureau report, Metro News, Ambernath.